रावेर तालुक्यातील जिन्सी येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवाभाऊ की पाठशाला अभियान अंतर्गत दीडशे विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव करीत त्यांना शैक्षणिक साहित्य देखील भेट देण्यात आले. एकूणच संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा देवाभाऊ की पाठशाला अभियान राबवणार असून त्याची सुरुवात आज दिनांक बावीस जुलै सोमवारपासून करण्यात आल्याचे डॉक्टर कुंदन फेगडे यांनी सांगितले. हा कार्यक्रम बावीस जुलै सोमवार रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. जिन्सी तालुका रावेर येथील विश्रामगृहात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांच्यातर्फे देवाभाऊ सेवा पर्व सुरू करण्यात आला आहे. यात देवाभाऊ की पाठशाला या माध्यमातून जनजाती क्षेत्रातील लहान मुलांना अभ्यासाची आणि वाचनाची व शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून आदिवासी पाड्यावर आता वर्ग भरवले जात आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये दीडशे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना शैक्षणिक साहित्य देखील भेट देण्यात आले. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करीत वृक्षसंगोपनाचे महत्त्व नागरिकांना सांगण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांच्या माध्यमातून संपूर्ण रावेर तालुक्यात व रावेर विधानसभा मतदारसंघात राबवण्याचा निर्णय त्यांनी घेतल्याची माहिती यावेळी दिली. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोकुळ पवार, सागर लोहारसह आदींची उपस्थिती होती.
दिवसानिमित्त आज डॉक्टर कुंदन साहेब यांनी जो प्रकल्प राबवलेला आहे हा फार अतिउत्तम आहे. असे मुलं ही देवाघरची फुलं असतात, अशी म्हण आहे की मुलं ही देवाघरची फुलं आहे आणि ते जाणून घेणं आहे हे महान तपस्वी लोकांचेच काम आहे. हे ज्यांच्यामध्ये चांगले संस्कार रुजलेले आहेत ते असे कामं करू शकतात. कारण ही सर्वांना जी दैव किती संपत्ती असली परंतु ही भावना जागृत होणं ही फार महत्वाची आहे मित्र हो. कारण स्वतःसाठी सर्व काही जगतात पण दुसऱ्यांसाठी जगणं हे फार मोलाचं आहे आणि हे खूप म्हणजे मला खूप आदरणीय वाटलं. सर्व गरीब मुलांचं चेहऱ्यावर हास्य आणणं ही फार मोलाची बाब आहे आणि हे कुंदन साहेबांनी एक याच्यातून दाखवून दिलं आपल्याला की झलक दिसते मुलांमध्ये चेहरे टवटवीत दिसतात, हे कशामुळे मुलांमध्ये आनंद जागृती करणारे आपले कुंदन साहेब आहे. त्यांचं म्हणजे पुढचं जे वाटचाल आहे ती सुखरूप होणारच आहे, त्याचे लक्षण आम्हाला दिसतात आहे. परंतु चांगलं कोविड आणि ह्या आदिवासी भागामध्ये साहेब, आदिवासी भागामध्ये रस्ते तुम्ही बघितले आहेत, तुम्ही त्या रस्त्याने आलेले आहेत, अशी परिस्थिती आहे, दयनीय अवस्था आहे. तर या शहरी भागामध्ये सर्व काही सोयी सुविधा उपलब्ध आहे, भौतिक सुविधा आहे, परंतु या आदिवासी भागामध्ये, मी सुद्धा आदिवासी भागातलाच पाल इथे रहिवासी आहे, तर आदरणीय आमचे आमदार साहेब करतात, पण काहीतरी त्रुटी राहून जाते, पण ती तुम्ही पूर्ण करणार अशी मला आम्हाला खात्री आहे. असेच आपल्या भागामध्ये जे कोणी पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी आपल्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या आदिवासी गोरगरीब बांधवांचं भलं व्हावं ह्या उद्देशाने जर काम केलं तर निश्चितच सर्व काही मंगलमय होईल, याच्यात काही दोन मत नाही आहे. आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे साहेब हे आवर्जून उपस्थित आहेत. तसेच बऱ्हाणपूरचे आपले डॉक्टर आलेले आहेत. आणखी आमच्या गुलाबवाडीचे सरपंच, डेप्युटी सरपंच, काही गावातले मान्यवर सर्व उपस्थित आहेत आणि सर्व आमचे बालमित्र आणि विद्यार्थी मित्रांनो.